औरंगजेबानं आपल्याला शिवाजी राजाला मारायला पाठवले. हा ठीक आहे ना, मग मला सांग, या हिंदुस्थानात औरंगजेबाला मारेल त्या राजाचं नाव काय? तो म्हणला, बेशक हुजूर, शिवाजी राजा. दिवस ठरवा आणि बोलवले स्वराज्याचे गुप्तहेर बहिर्जी नाईक. नाईक आले, राज आज्ञा द्या. नाईक बाईला कधीच आई समान मानतो, तिला कधीच हात सुद्धा लावत नाही. हे शौर्य आजही तुम्हाला आम्हाला जगण्याची प्रेरणा देते. याच लाल महालामध्ये शाहिस्ते खानाला महाराजांनी कात्रजचा घाट दाखवला असं म्हणतात. याचा अर्थ काय हो? बरेच वर्ष झाले शाहिस्ते खान पुण्यात आलाय. पुण्यातली हर एक जागा शाहिस्ते खान काबीज करायचा प्रयत्न करतोय. महाराजांची खुद्द जागा, महाराजांच्या घरातच तो 2.5 वर्ष जाऊन थांबला. त्याचा एक सेनापती म्हणाला शाहिस्ते खानाला, शाहिस्ते खानजी इतने दिन क्यों रुके इधर? तो शाहिस्ते खान म्हणतोय, एक बात बता दे, या स्वराज्यात औरंगजेबानं आपल्याला शिवाजी राजाला मारायला पाठवले. हा ठीक आहे ना, मग मला सांग, या हिंदुस्थानात औरंगजेबाला मारेल त्या राजाचं नाव काय? तो म्हणला, बेशक हुजूर, शिवाजी राजा. हा ठीक आहे ना, आपण जर उद्या शिवाजी, या हिंदुस्थानातला सगळ्यात मोठा औरंगजेबाचा शत्रू शिवाजी महाराज आहे ना, उद्या आपण शिवाजी महाराजालाच मारलं तर तो औरंगजेब आपल्याला बोलवून घेईल, आपला सत्कार करेल आणि आपल्याला कंधारला पाठवेल. तिकडे जाऊन काय दगड गोळा करत बसायचं आहेत काय? रहे ना इधर, जितनी देर रहेंगे उतना दौर लंबा चलेगा. म्हणजे कधी कधी प्रश्न पडतो, काय सेनापतींची भूमिका असेल, जेवढ्या दिवस थांबता येते तेवढ्या दिवस थांबू, उगा डोक्याला ताप नको. पण नाही, राजांचे मावळे असे नव्हते, राजासाठी जीव द्यायला तयार होत होते. शाहिस्ते खानाचा बंदोबस्त केला पाहिजे राजाला कायम वाटत होतं. पण शाहिस्ते खान यायचा किल्ल्यावरनं पुण्यातला आया बहिणींची आबरू लुटायचा, दिवसा नंगा नाच करायचा. संयम, संयम. एखाद्या गोष्टीला मर्यादा असते, एखाद्या गोष्टीला संयम असतो. ज्यावेळी संयम सुटतो त्यावेळी त्याला त्याची अवकात दाखवून द्यावी लागते. महाराजांचा संयम संपला आणि राजांनी ठरवलं, जगातला पहिला सर्जिकल स्ट्राईक या पुण्यात आपण करायचा. महाराजांनी काही सवंगडे गोळा केले, काढली मोहीम, लाल महालात शाहिस्ते खानाला आसमान दाखवायचं. या पुण्यामध्ये एक माळी होते. त्या लाल महालामध्ये ते माळी रोज फुलं द्यायचं काम करायचे. राजांनी त्या माळ्याचा मेहुण्याला बोलवून घेतलं आणि सांगितलं, जाऊन सांग पाहुण्यांना किल्ल्यात जायचं, कुठं कुठं कुठनं कुठनं घुसता येते तेवढी माहिती काढायची आणि सगळ्यात मोठा वाघ दरवाजा शाहिस्ते खानानं कुठं लपवून ठेवलाय याची इत्थंभूत माहिती मला द्यायची. रोजच्या प्रमाणे माळी किल्ल्यात गेले, त्या महालाला पूर्ण बघितलं आणि आले. राजांना सांगितलं, राज, लाल महालाच्या पाठीमागच्या बाजूनं त्या नजीकच एखादी वास्तू आहे, ती त्या शाहिस्ते खानानं बांधून ठेवले, पण इत्थंभूत माहिती कळना. पण राज, काही सैन्य हे शाहिस्ते खानानं सोबत राखीव ठेवले. राज, शाहिस्ते खान जिथे झोपतो त्याच्या शेजारीच शाहिस्ते खानाचा जनाना खाना आहे असं. मग राजांनी माहिती काढली, दिवस ठरवा आणि बोलवले स्वराज्याचे गुप्तहेर बहरजी नाईक. नाईक आले, राज आज्ञा द्या. नाईक, जागा काढा, आत जावा आणि आपला जो वाघ दरवाजा आहे तो कुठल्या साईडला आहे, त्याला पाली दरवाजा म्हटलं जातं, ती माहिती हुडकून काढा. नाईक आत गेले, नाईकांनी आजूबाजूचा प्रदेश सगळा डिझाईन केला आणि आले. राज, शाहिस्तेखान झोपतो त्याच्या पाठीमागच्या 2 नंबरच्या खोलीच्या भिंतीमाग हा दरवाजा आहे, जो चोर दरवाजा म्हणून ओळखला जातो. तो दगडांनी बांधलेला आहे. राज, मी येताना त्या दगडाच्या भिंतीवरती एक खून करून आलोय. सायंकाळी ती भिंत तोडायची आणि थेट आत जायचं आणि हल्ला करायचा. दिवस कुठला? राज, माझ्या अंदाजानुसार रमजानचा महिना चालू आहे आणि रमजानच्या महिन्यामध्ये ही माणसं दिवसभर उपास करतात आणि सायंकाळी जडान्न खातात आणि झोपून जातात. दिवस ठरला, 7वा दिवस आठवड्यातला, 7वा दिवस हा त्यांच्या रमजानचा. आणि ठरल्याप्रमाणे महाराजांनी एक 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 युक्त्या तयार करायला चालू केल्या. महाराजांनी त्यावेळी आपल्याच एका पाहुण्यातल्या माणसाला लग्न करायला सांगितलं, त्याची परमिशन शाहिस्ते खानाकडं घेतली आणि लग्नाची मिरवणूक ही बरोबर लाल महालाच्या शेजारून जाणार.
पण रमजानचा सातवा दिवस आणि त्याचबरोबर औरंगजेबाच्या साम्राज्याचा सुद्धा सातवा आयोग चालू होता. दर 3 तासाला म्हणजे त्याचा वाढदिवस, दर 3 तासाला तोफ्यांची आतिषबाजी केली जायची. आणि नायकांनी सांगितलं, राजा 300 मावळे फक्त सोबत घ्या. आणि दिवस ठरला. दिवसभर शाहिस्ते खानाचे सैनिक अन्न न खाल्लेले, उपवास केलेले, सायंकाळी पोट भरून अन्न खाल्लं, काही सैनिक झोपी गेलं. औरंगजेबाचा वाढदिवस साजरा दिमाखात केला जात होता. नाचगाणी चालू होती आणि त्याच संधीचा फायदा घेऊन लग्नाची मिरवणूक निघाली. मिरवणुकीमध्ये खुद्द महाराज आणि पाठीमागे 300 मावळे आस्ते कदम शाहिस्ते खानाकडे बघत चालले होते. ठरल्याप्रमाणे मिरवणूक जवळ आली. आल्याबरोबर सगळे मराठे किल्ल्याच्या त्या महालाच्या मागे गेले आणि सांगितलं बरोबर ज्यावेळी दुसरी तोफ वाजवली जाईल त्या तोफेच्या आवाजामध्ये ही भिताड पाडलेला आवाज लपला पाहिजे. यासाठी तोफेचा आवाज झाला बरोबर बहिर्जी नायकांनी काही सवंगड्यांनी तो पाठीमागचा चोर दरवाजा फोडला. फोडल्याबरोबर मावळे सगळे आत गेले. शाहिस्ते खानाचे सगळे सैनिक झोपी गेलेलं होतं. तलवार काढला, सप सप युद्ध समोर गेला. एका मावळा धिप्पाड राजाचा तलवार घेऊन समशेर फिरवू लागला. एक बलदंड शरीराचा माणूस समशेर घेऊन समोर आला. पळत पळत नाईक समोर गेले, तलवार काढला, सप करणा वार गेला, गर्दन कलम केली. वाटलं नाईकांना शाहिस्ते खान मारला गेला, पण नाही तर तो शाहिस्ते खानाचा पोरगा निघाला. राजा पळत आत गेले. शाहिस्ते खानाला बातमी लागली, मराठ्यांनी हल्ला केलाय. शाहिस्तेखान पळत पळत झाला निघाला, पण गेला कुठे? गेला आपल्या बायकांच्या जनान्या खानात. कारण शाहिस्ते खानाला माहितीये शिवाजी राजे बाईला कधीच आई समान मानतो, तिला कधीच हात सुद्धा लावत नाही. राजा पडद्याच्या आत थांबले होते. शाहिस्ते खानाला वाटलं राजे गेले. शाहिस्ते खान बाहेर आला. राजांनी तलवार काढली, वार करणार तोपर्यंत पळत गेला. खिडकीतनं उडी मारली, राजांनी तलवार चालवली. अंगावरती जीवावरती आलेलं युद्ध 3 बोटांवरती निभावलं. शाहिस्ते खान गेला, पण राजाला खबर काय आली? सैनिक तयार झाले. सैनिकाला बातमी काय आली की हल्ला झालाय. राजे लगोलग खाली आले. खाली आल्याबरोबर कैक मराठ्यांनी घोडी तयार ठेवली होती. राजे घोड्यावरती बसले आणि तीरासारखे आलेले राजे वाऱ्यासारखे निघून गेले. पण त्याच वेळी मावळ्यांनी काय केलं होतं? बैलांना मशाली लावल्या होत्या. राजा गेल्या विरुद्ध दिशेनं.
आणि मावळ्यांनी मशाली बांधलेले बैल सोडली कात्रजच्या दिशेनं. या शाहिस्ते खानाच्या सैनिकाला वाटलं कदाचित मराठेच आहेत. सायंकाळी त्यांच्या पाठीमागं पळत गेले, कात्रजच्या घाटात आले आणि त्यांना कळालं हे मराठे नाहीत, बैलांना बांधलेले हे सगळे ज्वाला आहेत. याचा अर्थ त्यावेळी म्हण प्रसिद्ध झाली, छत्रपती शिवरायांनी शाहिस्ते खानाला कात्रजचा घाट दाखवला.